श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली 16वी ओवी पाहणार आहोत. मरे एक तयाचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. समर्थ माऊली मृत्यूचं शाश्वत सत्य जे गेल्या 3 ओव्यांमध्ये आपल्याला सांगत आहे, त्याचाच एक वेगळा भाग या ओवीमध्ये सांगताना आपल्या मनाला म्हणतीये की अरे मना, जो कोणी या मृत्यू लोकातून मरणाच्या मार्गाने गेलेला आहे त्याचा तू शोक वाहत आहेस, पण तुला हे लक्षात येत आहे का की जो गेला त्याचं दुःख करत असताना या प्रत्येक जाणाऱ्या क्षणाबरोबर तू देखील त्या मृत्यूच्या दरवाजापर्यंत जात आहेस. या मनुष्य जन्मामध्ये त्या माणसाच्या गुणदोषांचं चिंतन करत असतानाच तू देखील त्या मृत्यूच्या दरवाजात जाता जाता अनेक प्रकारचे लोभक्षोभ आपल्या चित्तामध्ये घेऊन जातोयस आणि तेच तुझ्या पुढच्या जन्माचं कारण होणार आहे. समर्थ माऊली आपल्या मनाला पुनर्जन्माचं वास्तव सत्य या श्लोकातून सांगतेय. श्रोते हो, समर्थांनी दासबोधामध्ये त्रितापाचं जे वर्णन केलेलं आहे त्यामध्ये जो तिसरा ताप आहे तो अधिदैविक ताप असं म्हटलं जातं. या अधिदैविक तापाचं लक्षण म्हणजे मनुष्याने आपल्या जीवनात कर्माच्या अनुषंगाने प्रत्येक गोष्ट करत असताना जे काही चांगले वाईट संस्कार या जीवात्म्यावरती केलेले आहेत त्या प्रत्येक चांगल्या वाईट संस्काराची परतफेड त्याला या मृत्यूनंतर द्यावी लागते. आणि या मृत्यूनंतर देण्याच्या या शास्त्राला अधिदैविक ताप असं समर्थांनी सांगितलेलं आहे. या अधिदैविक तापाच्या आधी मनुष्याची खरी अवस्था या मृत्यूलोकामध्ये कशी असते? मृत्यू ही मागच्या ओवीमध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्यासाठी भयावह अवस्था आहे. तो या मृत्यूचं चिंतन करू शकत नाही, कारण की त्याला मृत्यूची भीती वाटते. तो मृत्यूपासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असतो. एखाद्या मनुष्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्याजवळ धाय मोकलून रडणारे आप्तस्वकीय आपण हे नित्यानेच बघत आलेलो आहोत. अर्थात तो अत्यंत दुःखद प्रसंग त्यांच्यासाठी आहे, कारण की मनुष्य हा सहवासाचा प्रेमी आहे. बघा, आपण बघतो ना, एखाद्या बस स्टॉपमध्ये किंवा एखाद्या रेल्वेमध्ये आपण जेव्हा लांबच्या प्रवासाला निघतो तेव्हा आपल्या डब्यामध्ये कोणीतरी अनाहूत आपल्या जवळ येऊन बसलेला असतो.
त्या अनाहुताशी गप्पा मारता मारता 2-4 तास 6 तास कसे निघून जातात आपल्याला देखील कळत नाही. आणि जेव्हा त्याचं स्टेशन येतं तेव्हा तो उतरायला लागतो, तेव्हा क्षणभर आपण देखील खट्टू होतो मनामध्ये की किती छान काळ गेला तुमच्याबरोबर गप्पा मारता मारता, पण आता आपलं स्टेशन आलं, उतरावं लागेल, आपला नाईलाज आहे. पण खरंच खूप छान वाटलं, लक्षात राहील बरं का आपल्याबरोबरचा हा प्रवास. जसा हा छोटा रेल्वेच्या प्रवासातला सहकारी आपल्या लक्षात राहतो, त्याप्रमाणे खऱ्या अर्थाने आपण या जन्मापासून मृत्यूचा प्रवास करणारी सर्व मंडळी आहोत. आणि आपल्या या डब्यामध्ये म्हणजे आपल्या या घरामध्ये जे कोण आपले आप्तस्वकीय मुलं बाळं, बायका मुलं जी कोण आहेत, ही सगळेजण या प्रवासातले आपले सहचर सहप्रवासी आहेत. आणि या प्रत्येकाचं डेस्टिनेशन वेगवेगळे, प्रत्येकाचं स्टेशन वेगवेगळे, प्रत्येकाला कुठं उतरायचं आहे हे त्याच्या प्रारब्धाच्या अधीन आहे. गंमत अशी होते की आपण या डब्यातल्या सहकाऱ्यांबरोबर गुंतून जातो आणि गुंतून गेल्यामुळे जेव्हा त्याचं स्टेशन येतं, जेव्हा तो उतरतो, त्यावेळेला आपल्याला दुःख अनिवार्य होतं, कारण की त्याच्याबरोबर गेलेला काळ हा आपल्याला आठवत राहतो. पण त्याच्याबरोबर जेव्हा आपण दुःखाने व्याकुळ होऊन त्याच्या विरहामुळे रडत असतो, त्यावेळेला नकळतपणे गाडी पुढे जातच असते, गाडी थांबतच नाहीये, कारण की तिला देखील आपलं स्टेशन गाठायचंय. अकस्मात तोही पुढे जात आहे. आपल्याला आपलं स्टेशन आलं की देखील उतरून जावं लागणार आहे आणि आपल्या मागं देखील आपले सहप्रवासी असेच रडत राहणार आहेत. मनुष्याच्या मृत्यूची जर भूमिका त्याला बदलता आली श्रोते हो, तर खऱ्या अर्थाने मनुष्याला या जन्मामध्येच मोकळं होण्याची संधी मिळेल. असं आहे की आपल्यापैकी प्रत्येकाने कधी ना कधीतरी भाड्याच्या घरामध्ये राहण्याचं त्याच्यावरती वेळ आलेली असतेच. प्रत्येक जण काही सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आलेला नसतो. आपण ज्या वेळेला त्या लहानपणी कधीतरी एखाद्या सुंदरशा अशा छोट्याशा घरामध्ये, एखादी अगदी छोट्याशा खोलीमध्ये, भाड्याच्या घरामध्ये कोणाला तरी भाडं देऊन राहिलेलो असतो आणि ज्यावेळेला ते घर खाली करण्याची वेळ येते, रिकामं करण्याची वेळ येते, त्यावेळेला अगदी आपण त्यातला छोट्यातली छोटी चिंधी देखील बरोबर घेऊत, कदाचित अगदी एखादा मारलेला खिळा देखील आपण त्या माणसाला परत करून टाकू. पण एक गोष्ट मात्र आपल्याबरोबर कायम येते आणि ती म्हणजे कित्येक वर्षानंतर जरी कोणी आपल्याला सांगितलं की तुम्हाला तुमचे ते घर आठवतं का हो भाड्याचं, की त्या क्षणी आपण सगळं त्या मालकाला परत दिलेलं आहे, तरी देखील आपल्याकडं एक गोष्ट जी राहते, जी त्या मालकाकडे जात नाही, ती म्हणजे त्या खोलीमध्ये घालवलेल्या दिवसांची स्मृती. ती स्मृती मात्र आपल्याबरोबर अखंड येते आणि त्या स्मृतीमध्ये आपण रमून जातो. म्हणजे भाड्याच्या घरामध्ये राहिलेल्या दिवसांचे संस्कार हे आपल्याबरोबर कायम येतात.
आपला हा देह म्हणजे देखील एक भाड्याचंच घर नाही का हो? या भाड्याच्याच घरामध्ये हा आत्मा काही काळ राहतो. या देहाच्या अनुषंगाने अनेक प्रकारची कर्म करतो आणि त्याचे संस्कार या जीवात्म्यावरती होत असतात. हे संस्कारच मनुष्याच्या पुढच्या जन्माची खऱ्या अर्थाने दिशा दाखवत राहतात. आणि कित्येकदा हे संस्कारामध्ये वासना तृप्ती न झाल्यामुळं आणि वासना ही कधीच तृप्त न होणारी असल्यामुळं कित्येक गोष्टी मिळवायच्या राहिल्या आहेत. या अनुषंगाने मृत्यूच्या वेळेला हा जीवात्मा सगळ्या संस्कारांना घेऊन बाहेर पडतो. जसं एखाद्या नाटकामध्ये अनेक कलाकार वेगवेगळे बहुरंगी व्यक्तिमत्व त्या स्टेजवर साकारतात, पण ज्यावेळेला नाटक संपायची वेळ येते तेव्हा सगळेजण एकत्र स्टेजवर येतात, सगळ्यांना नमस्कार करतात आणि त्यावेळेला पडदा पडत असतो. त्याप्रमाणे मनुष्याच्या मृत्यूच्या वेळेला त्याचे सगळे संस्कार या जीवात्म्याच्या अनुषंगाने एकत्र येतात आणि ते त्याला पुढच्या जन्माचा मार्ग दाखवत असतात. आणि त्यामुळे या जन्मामध्ये मृत्यू हे सत्य आहे, कुठल्या ना कुठल्या तरी स्टेशनवर आपल्याला उतरायचंय. त्यामुळं गेलेल्या लोकांचा क्षोभ लोभ मनामध्ये ठेवत असतानाच आपण देखील कुठल्या तरी स्टेशनवर उतरणार आहोत. त्यामुळे या थोड्याशा प्रवासामध्ये काय करायचंय, या वासनेची शुद्धी करायची आहे. आणि ज्या वेळेला तो आपल्या स्टेशनवर उतरायचा क्षण येईल त्यावेळेला अंतरंगामध्ये फक्त आणि फक्त त्या श्रीहरीचीच प्रतिमा उभी राहावी अशा पद्धतीने विवेकाने जीवन जगायचंय. आणि हे ज्याला जगता आलं त्याने खऱ्या अर्थाने आपल्या जन्माचं सोनं केलं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.